नमस्कार, जय शिवराय. मी माधव तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. I hope तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला आज मी काय करणार आहे ते नक्की समजेल. तर काल ह्या साईडचं पूर्ण लावून झालेलं आहे, ते मी दाखवलेच आहे, तरी पण नंतर लास्टला दाखवते. आणि ही जी रॅक आहे, भांड्यांचं स्टँड आहे, यामध्ये पेपर टाकून मला डबे लावायचे आहे. डबे काल काही घसले होते, काल काही पुसून वगैरे पण ठेवले, ते लावायचे आहे सामान भरून. तर मी ते आणून ठेवलेले आहे. आता पेपर टाकून फक्त लावायचे आहे. पिल्लू झोपलेला आहे, बाकी सकाळचे सर्व कामे झाले आहे. डबे वगैरे लावून झाडून फक्त फरशी पुसायची बाकी आहे. तो झोपलेला आहे तोपर्यंत पटपट करून घेते, नाही तर मग तो हे ओढ ते ओढ चेअर लागते त्याला. तर तुम्हाला डबे दाखवते काही आणि काही आणायचे बाकी आहे. बरण्या आणि हे जे डबे आहे पुसून त्यांना पेपर वगैरे धुतलेले आहे सर्व घासून. काल तुम्ही बघितलं असेल, त्याला डा लावून ठेवलेलं आहे. डब्याचं झाकण सापडेना म्हणून ते राहिले. आणि आता ही रॅक आहे, याला सर्व भांडे लावायचे आहे, सर्व सामान लावायचं आहे आणि मस्त चकाचक धुतलेली आहे. आता मी पेपर टाकते आणि त्यानंतर मग भांडे लावते, डबे लावते. आणि हा तुम्ही म्हणाल तर हा पिलूचा गल्ला आहे, फक्त कॉईनच आहे, त्यामध्ये काय नोटा वगैरे काही टाकलेलं नाही आहे. तर भांड्यांचं स्टँड कालच धुतलेलं होतं, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. फक्त मला जे डबे आहे, काही डबे घसले होते, काही बाकी होते, तर ते लावायचे बाकी राहिलेले होते. आणि किचनच्या म्हणजे प्लॅटफॉर्मच्या साईडला जे बरणे वगैरे ठेवलेले ते काल लावून झालं होतं. आता फक्त ह्या भांड्यांचे जे स्टँड आहे त्यातले डबे बरण्या वगैरे सर्व लावायचं आहे. पण त्याआधी मी तर पेपर टाकून घेते. पेपर टाकल्यामुळे काय होतं, डबे खाली घाण होत नाही आणि डब्यांना चरई म्हणजे असे रेषा पडतात बघ, खालून आपण सरकवतो तर असे सरकवल्यावर जास्त खराब होत नाही. आणि त्याच्यावरती असे काय बोलतात त्याला मला आठवत पण नाही तो शब्द, म्हणजे खालून असे चर पडतात, अशा रेषा रेषा होतात, स्क्रॅचेस पडतात, असं होतं. तर पेपर टाकल्यामुळे काय होतं मग डबे बी छान राहतात आणि रॅकही आपलं जे भांड्यांचं स्टँड आहे तेही धुळीने खराब होत नाही. कसं पेपर काढून टाकलं की लगेच होऊन जातं. पहिलं मी प्लॅस्टिक टाकलेलं ते मला धुवा लागायचं कारण पेपर भेटत नव्हते. इथं ते आंटी आहे त्यांच्याकडे भेटून जातं, त्यामुळे एवढं काही टेन्शन नसतं. मग पेपरचं कसं आहे, एक दीड किंवा एक महिना झाला जास्त धूळ वाटली, उन्हाळ्यात तर जास्तच धूळ येणार आहे, तर मग काय करायचं पेपर चेंज करून टाकायचे आणि जास्त खराबही होत नाही. तर असंच करते मी. तर त्यावरती डबेच ठेवणार आहे, जसं पहिलं होतं तसंच ठेवणार आहे. थोडेफार चेंजेस करीन करा वाटले तर, नाही तर मग ॲज it is ठेवणार आहे. पहिले पेपरच टाकून घेते, पेपर टाकायला ॲडजस्ट करायलाच वेळ लागतो, कारण मग काय होतं त्या व्यवस्थित साईजचा कट केला ना तर मग व्यवस्थित बसतं, पाठीमागं जाळे वगैरे पण लागत नाही. म्हणून मग व्यवस्थित सर्व जे कप्पे आहे स्टँडचे तर टाकून घेते, खाली पण टाकायचे आहे आणि वरती पण टाकून घेते.
वरच्या दोन्ही कप्प्यांमध्ये राहिलं, सॉरी तिसरा कप्पा घेतलेला राहिलेला आहे. आता वरचीच दोन्ही आहे, तर मग वरच्या दोन्ही तिन्हीमध्ये टाकून घेतले पेपर. आणि खाली भांडे आपण लावतो तिथं तर काही पेपर वगैरे टाकायची काही गरज नसते, ते रोजच्या डेलीचे जरी भांडे आहे त्यामुळे काही ते धुतलेच जातात. आणि सर्व पेपर टाकून घेते आणि पेपर टाकले ना आपले भांड्यांचं स्टँड आहे तेही चांगलं राहतं, धूळ बसत नाही.
पेपर टाकून घेतले, डबे वरती ठेवले म्हणजे तीन म्हणजे सारखं खाली उतरून मला वरती चढावं नाही लागणार. आणि आता जे राहिले आहे ते वरती लावून देते मी आता.
तर आता डबे ठेवून घेते, सगळ्यात आधी सगळ्यात मोठा ठेवते आणि मग सिरियल वाईज लहान लहान करत असं ठेवते, म्हणजे दिसायलाही छान दिसतं आणि व्यवस्थित राहतं. जे पापडचे डबे होते ते मी आता नाही घासले, कारण पापड आत्ताच केलेले आहे, तर ते तसेच भरून ठेवले होते. पुन्हा मग ते पापड उन्हामध्ये ठेवायला लागले असते, कारण थोडं जरी मॉइश्चर लागलं ना तर मग ते लूज पडून जातं, त्यामुळे म्हटलं मग राहू देच, आताच टाकलेलं आहे तर. आणि त्यानंतर सगळे डबे ठेवून देते वरच्या का जे पहिला जो कप्पा आहे तिथं, त्यानंतर इथं खालीही ठेवायचा आहे. तर इथंही मी शेंगदाण्याचा डब्बा ठेवते. त्यानंतर डबे ठेवलेले आहे, जे जागा रिकामी दिसते तिथं दोन ते डबे ठेवायचे बाकी आहे. शेंगदाणे डबा मी घासून ठेवलेला आहे क सुकवायसाठी, सुकल्यानंतर मग त्यामध्ये शेंगदाणे भरण आणि एक छोटा आहे आणखी तोही ठेवायचा आहे. जे आहे ते ठेवून घेते. पहिले बरण्या आहेत तर त्याही ठेवून घेते. तर ह्या एक एक किलोच्या बरण्या आहे, छान आहे एकदम, क्वालिटी मस्त आहे. डीमार्टला थोडेसे पैसे जास्त जातात पण क्वालिटी एकदम मस्त येते. आणि तरी पण आम्ही ह्या यात्रेतून आणलेल्या बहुतेक, तर हे खूप छान निघाले, एकदम फ्रेश राहतात.
तर एवढे लावले ते सगळे धुवून घासून पुसून ठेवले होते. आता बाकीचे जे आहे जे जिथे जागा ठेवली मी ते डबे घासून ठेवलेले आहे आणि त्यामध्ये भरून मग ते लावणार आहे. पूर्ण झाल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवेलच. आता फक्त जे छोटे छोटे तांबे वगैरे आहे तर ते लावून देते.
तर खाली जे रोजचे डेली यूजचे भांडे आहे, डिश झालं, त्यानंतर ताटं झाले, तांबे झालं, ग्लास झालं, वाट्या चमचे झालं, तर ते सर्व लावून घेते आता इथे. म्हणजे कसं रॅकमध्येच ठेवते मी हे भांड्याच्या स्टँडमध्ये, आणि ट्रॉलीमध्ये एवढी काही जागा आहे तिथेही, पण रॅकला सा चांगले दिसतात आणि पहिल्यापासून मला सवय आहे. ट्रॉलीमध्ये फक्त मी जास्त यूज न होणारे भांडे ठेवलेले आहे. तसं कुकर कढई ठेवते कारण इकडे ठेवायला जागा नाही आहे त्यामुळे. आणि पिल्लू आमचं काही ठाव ठिकाणी राहू देत नाही, इकडं हे ओढ ते ओढ, चमचे तर त्याला प्रचंड लागतात खेळण्यासाठी. तर आता सर्व भांडे लावून घेते, तोपर्यंत मला कांदा लसूण आणि ते पण भरायचं आहे, तर त्याचं स्टँडही सुकतं. आणि त्या छोट्या डब्याचं झाकण सापडत नव्हतं, फायनली तेही सापडलं. आणि बघा इथं पिल्लूला फक्त सांगितलं तर लगे तो कांदा लसूण ठेवायला त्याचं स्टँडही घेऊन आलेला आहे आणि कांदेही ओढत ओढत घेऊन आलेला आहे. पण म्हटलं पेपर टाकते, कारण लसूण छोटं छोटं असलं ना त्यातून गळतोही आणि मेन म्हणजे खराबही होत नाही, धुळही बसत नाही, जाळे वगैरे कमी लागतात. तर मग बेस्ट पेपर एक जेव्हा नवीन कांदे आणले तेव्हा पुन्हा दुसरा टाकते तो, किंवा मग काढून घेतला तरीही चालतो.
बटाटे आणले, टाके गेले ते बटाटे आण ना, ए पोरा, ते बघ ते बटाटे लसूण आण उचलून हे पटकन.
तर सर्वात खाली पेपर टाकला, त्यात कांदे टाकते, कांदे पण कालच आणले होते यांनी. त्यानंतर मग मिडलला मी बटाटे ठेवते, त्याच्या खाली पेपर टाकते. म्हणजे कसं बटाट्यालाही म्हणजे खालून कसं तार असते ना, तर खराबही होत नाही. आणि मेन म्हणजे आपलं जे स्टँड आहे त्यावरती धूळ जरी बसली तर पेपर काढून टाकला की होऊन जातं. तर वरती टाकते. तर पिल्लू बघा कसं लसूण घेऊन आलेलं आहे आणि त्याला मी बटाटे पण आणायला लावलेले होते. तर तो बटाटे घेऊन ये, कारण मी आवरताना सगळं काढून ठेवलेलं होतं त्यामुळे. तर आता मग बटाटे त्याला म्हटलं घेऊन ये, तो आणतोय तर. आणि त्याचं बघा लसूण सोलायची कामं चालू आहे. नाही खाली टाकतोय, खाली खाली टाकून दिला पूर्ण लसूण. म्हणजे ते कांदे जसं केलं होतं ना तसंच. लहान मुलांचं असं प्रत्येक गोष्ट तो जे जे मी काम करते ना, चपाती लाटते तर तो मला म्हणतो मला पण लाटू दे. कोणतंही काम असू दे, मी चमचा कढई आणि चमचा घेऊन असं भाजी करते. त्यानंतर कपडे कसे धुते ते बघून ठेवतो आणि मस्त स्टूल वगैरे घेऊन कपडे धुवायला जाऊन बसतो. सेम जे लहान मुलांना काही शिकवण्याची गरजच नसते, लहान मुलं आपलं बघूनच सर्व काही शिकतात. ही म आणि हे खरंच आहे, आपण जसं वागू तसंच तेही वागतात आणि त्यांनाही तशी सवय लागते. त्यामुळे लहान मुलांसमोर थोडं व्यवस्थित वागलं ना तसे संस्कारही त्यांच्यावरती होतात. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की सांगा. जर तुमच्याकडेही लहान बाळ असेल तर तुमचाही अनुभव काय आहे? तर माझं तर असंच आहे, जे मी करते काम तर ते त्याला करायचंच असतं कोणत्याही पद्धतीने. आणि जे पाठीमागे तो टीप ठेवलेला आहे तर त्यामध्ये किराणा भरून ठेवलेला आहे. आताच किराणा भरला तर टीप घासून ठेवला मी आणि पुन्हा म्हटलं तर थोडं कमी होईल सामान तर पुन्हा मग घासून पुन्हा ठेवल. आणि असं तर चालूच असतं, पण पूर्ण घर क्लीन केलं ना तर ती वेगळीच फिलिंग असते, कारण मस्त छान क्लीन होतं, दिसायलाही छान दिसतं आणि आपल्यालाही फ्रेश वाटतं. असं थोडं थोडं क्लिनिंग तर चालूच असतं. खिडकी धुणं, त्यानंतर प्लॅटफॉर्मच्या वरती ज्या स्टाईल्स आहेत ते धुणं आणि डबे काढून डबे घासणं. फक्त खालचं जे वरचं आहे ते राहून जातं. ब तसं पाहायला गेलं तर भांड्याची स्टॅ स्टँडही जर साफ क केली ना तर तीही करावंच लागते, धूळ लगेच बसते असं आहे. त्यामुळे तुम्हाला तेच सांगते, कितीही आपण क्लिनिंग केलं ना तर जेव्हा पूर्ण घर काढून जेव्हा सामान काढून क्लिनिंग केलं ना तर तेव्हा असं असं वाटतं की खरंच घर क्लीन केलं. असं थोडं थोडं केलं तरी तेही होतं, पण जसं पाहिजे तसं आपल्याला वाटत नाही, मनालाही वाटत नाही. तर तुम्हाला मी पुढे दाखवेलच तर कसं क्लीन झालेलं आहे. आणि जर तुम्हाला किचन टूर बघायची असेल तर नक्की सांगा. आता वेळ भेटला तर मी करणार आहेच. तर तुम्हालाही काय वाटतं नक्की सांगा, बघायची असेल तर नक्की कमेंट करून सांगा मला का किचन टूर मी नक्की करेल शेअर तुमच्यासोबत किचन टूरचा व्हिडिओ. तसा पहिले उद्या फ्रीज साफ करणार आहे, डीप क्लिनिंग करायची आहे पूर्ण सामान काढून. तसंही खूप सामान झालेलं आहे, त्यामध्ये काय करणार, इकडं गरमीच एवढी आहे, थर्टी फाय टेम्परेचर होतं आहे सध्या आणि आणखीनही वाढतं कमी होतं, ते तर चालूच असतं. गरमीमुळे काय होतं, कीड लगेच लागते, त्यामुळे ड्रायफ्रूट झालेत, काही कडधान्य असतील, खोबरं असेल ते मला फ्रीजमध्येच ठेवावं लागतं. त्यामुळे मग आता म्हटलं उद्या फ्रीज साफ करेल आणि त्यानंतर मग बघू किचन टूरचं, कारण हॉलही साफ करायचं आहे, देवघरही साफ करायचं आहे, तेही करावं लागेल. आणि हे पोरांच्या अशा करामती चालू असतात. तुम्हाला वाटतं व्हिडिओ काढणं किती सोपं आहे, तो झोपेल असेल तोपर्यंत मला निवांत व्हिडिओ करता येतं. तिकडे बघा कसं मोबाईलचं पूर्ण कुठचे कुठं मोबाईल नेऊन ठेवलं, पूर्ण मोबाईल हलतोय, तुम्हालाही दिसत असेल, पूर्ण म्हणजे पूर्ण लगे तो हलवतोच आहे. तर असं त्याचं काम चालू असतं.
तर जवळपास कांदे, बटाटे, लसूण तिन्ही भरून झालेलं आहे आणि स्टँडही मस्त स्वच्छ मी धुतलेलं आहे. याचं हे धुवून होतं, फक्त त्यातलं जाळे धुवायला थोडंसं वेळ लागतो, कारण प्रत्येक जाळीला आपल्याला धुवून काढावं लागते, कारण त्याची धूळ तशीच राहते त्यामुळे. आणि लसूणचं थोडंसं जो कळ्या पाकळ्या होत्या त्या निघाल्या, तर म्हटलं मग त्या निवडून ठेवू. त्यानंतर मग इथं मी भाजी निवडते, कारण मला मेथीची भाजी करायची आहे, तर आणली होती, तर म्हटलं निवडून घेऊ. आणि त्यानंतर मग इकडं पिल्लूसाठी मका उकडायला टाकली होती, तीही झालेली आहे. त्याला खूप आवडते, प्रचंड आवडते ते मक्याची कणसं आणि मेन म्हणजे ती गोडही असते. त्यानंतर कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकलं, आता मेथीची भाजी बनवते आणि तुम्हाला स थोडक्यात मेथीची भाजीची रेसिपी सांगणार आहे. खूप छान होते, आमच्या गावाकडे तर केली जाते आणि आम्हाला सगळ्यांना आवडते ही बाजरीची भाकर असो सोबत तर एकदम चांगली, म्हणजे एकदम छानच लागते, तो काही विषयच नाही आहे. पण सध्या तर गरमी वाढली आहे, तर सध्या बाजरीची भाकर थोडंसं कमी केलेलं आहे. जेवढं पण दोन तीन भाकरीचं पीठ आहे तेवढं संपवणार आहे. आणि त्याचंही मला ज्या कापण्या आहे गुळाच्या करतात त्या करायच्या आहे, तर तो व्हिडिओही तुमच्यासोबत शेअर करेल. तर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकले, क त्यानंतर लसूण टाकलं. लसूण मी आधी टाकलं कारण लसूणला थोडंसं वेळ लागतो आणि जिरे मग जळून जातात म्हणून. त्यानंतर भाजी टाकली, छान परतून घ्यायची. जेवढी तुम्ही भाजी छान परतवाल ना तेवढी भाजीची तर टेस्ट जी आहे ती दुप्पट तिप्पट छान होते. जर तुम्ही बघितलं असेल, तुम्ही जर कशी पद्धतीने करून बघा, छान परतून घ्यायची, जेवढी परतवता येईल ना तेवढी छान परतून घ्यायची. आणि म्हणजे जेवढी मी भाजी परतवली ना तेवढ्यातच ती शिजल्या जाते. तर फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे.
असे करामती करतात का सांगा. हे आमच्या लेकराचं काम आहे सगळं पिट्यावरती, याला मी कपडा टाकलेला होता, सगळं बाजूला करून दिलेलं.
आणि हो, भाजीमध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान भाजी शिजवून घ्यायची, एक उकळी काढून घ्यायची, म्हणजे भाजी छान लागते खायलाही. आणि भाजी तोपर्यंत शिजते, अर्धी तर शिजलेलीच आहे, एकदम थोडीशी राहिलेली आहे, तर पण एक उकळी काढून घेतली ना तर मसाला टाकल्यानंतर तर भाजी खायलाही छान लागते. तोपर्यंत म्हटलं चपाती करून घेऊ, तर मस्त चपाती इथं मी बनवते, एकदम छान होतात. टम्म फुगल्या ना, जर कणिक आधी भिजवून ठेवलेली असेल ना तर चपात्याही टम्म फुगतात, मऊ लुसलुशीत होतात. तुम्ही ते बघू शकता, गहू गव्हावरती तर असतंच असतं, पण आपण चपाती करण्यावरतीही असतं, त्यामुळे तुम्ही ते बघू शकता मस्त छान अशी चपाती तयार झाली. आणि इकडे भाजी बघू शकता, तर मस्त भाजी तयार झालेली आहे, थोडीशी पातळ केलेली आहे, पण आम्हाला आवडते म्हणून मी अशीच करते. आणि त्यानंतर इथं पिल्लूसाठी मस्त टेडी बेअरचा डोसा बनवला होता. तर डोसा खातच नाही, म्हटलं थोडंसं वेगळं काहीतरी ट्राय करून बघू, खाल्ला तर तर एकदम थोडासा खाल्ला पण टेस्ट केला. त्यानंतर मस्त इथं गाजरचा हलवा, मेथीची भाजी आणि चपाती आहे, थोडीशी डोसेही बनवले आहे.
Finally सर्व आवरून झालेलं आहे, फक्त फ्रीज क्लीन करायचं आहे, डीप क्लीन करणार आहे. तर फ्रीज बाकी आहे, कवर आणि ते मी धुवायला टाकलेलं आहे. वरती ते के ड्रायफ्रूट्स ठेव सॉरी केळी ठेवलेलं आहे. तर ह्या स ह्या बरण्या ड्रायफ्रूटच्या आहे आणि ह्या अशाच नॉर्मल यूजच्या आहे छोट्या छोट्या. तर हे दिवे बाकी होते तर तेही घासून काढले. आणि ही पिल्लूची चांदीची वाटी आहे, तर तीही चांगली घासून काढली, ती लाईटमुळे चमकते.
तर इकडचं पण सर्व आवरून झालेलं आहे. तर हे मी असं शो म्हणून ठेवले, बॉटल इथं रोजचे लागतात ते आहे आणि ते माझं क्लीनर आहे, तो स्प्रे आहे. आणि वरचे डबे पण झालेले आहे. आणि इकडे तर हा गव्हाच्या पिठाचा डब्बा आहे, खाली किराणा भरलेला आहे त्या टिपमध्ये. इकडं मी कांदे बटाटे लसूण ठेवलेले आहे, तेही धुवून नंतर पुसून ठेवलं. त्यानंतर हे तेलाच्या डब्याखाली पेपर टाकलेला आहे, म्हणजे खाली तेलकट होत नाही. आणि मग इकडं मेन माझी रॅक आहे डब्यांची, तर वरती मोठे ठेवलेले आहे, पाठीमागे ते सामान आहे थोडंसं. आणि हे इथं ह्या इथं पण काही डब्बे आहेत. आणि हे मिक्सर आहे, हे काल मी काढलं नवीन, कारण ना जुनं चालतच नव्हतं. आणि या खूप छान बरण्या निघाल्या, दो जवळपास दोन अडीच वर्ष झाले, पण एकदम चांगले, जवळपास तीन वर्ष झाले असं मी तर म्हणते. आणि इथं तांबे आणि ग्लास ठेवलेला आहे, मी तीन तीनच काढलेला आहे. छोटे पिल्लूचे आहे वाट्या, इथं ताटं आहे वापरायचे, खाली डिश आहे आणि इथं पतेले. आणि खाली हे जुनं मिक्सर आहे, ते चालत नाही, ते उचलून ठेवलं आणि पिल्लू काही राहू देणार नाही. तर असं सर्व आवरून झालेलं आहे किचन, फक्त बाकीचं आवरायचं बाकी आहे अजून.
तर असा आता छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आणि माझं रूम किचन क्लिनिंगही कसं वाटलं तेही कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि तिथे शेजारीच बेल आयकॉन आहे, त्यावरती क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर तुम्हाला न-, त्याचं नोटिफिकेशन येईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.